तर मराठा आंदोलनाच्या दबावाखाली GR काढल्याचा आरोप मंत्री छगन भुजबळांनी केलाय. GR मधील मराठा समाज शब्दावर आक्षेप असून ओबीसी किंवा कुणबी म्हणायला हवं होतं असंही भुजबळांनी म्हटलेलं आहे. इतकंच नाही तर GR मागे घ्या किंवा बदल करा अशी मागणी भुजबळांनी केलेली आहे. समता परिषदेच्या वतीनं मुख्यमंत्री फडणवीसांना 8 पानी पत्र देण्यात आलेलं आहे. या पत्रामध्ये कायदेशीर मुद्दे मांडण्यात आल्याचं भुजबळांनी सांगितलंय.
मराठा समाज असं त्यात म्हटलेलं आहे, त्याच्यावर आमचं ऑब्जेक्शन आहे. Community use instead of OBC, नाही त्यांनी OBC म्हणायला पाहिजे होतं किंवा कुणबी म्हणायला पाहिजे होतं किंवा मराठा कुणबी म्हणायला पाहिजे होतं किंवा कुणबी मराठा म्हणायला पाहिजे. हे काही न म्हणता तुम्ही डायरेक्ट मराठा कम्युनिटी, मराठा समाज हा शब्द वापरला. The fact that Kunbi and Maratha are two different caste, दोन्ही वेगवेगळे समाज आहेत. ज्या काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्यामुळे एक तर ते तुम्ही विड्रॉ कराल, कॅन्सल कराल तो GR जो 2009 2 2 2 9 25चा आहे तो.
आणि या संदर्भात सविस्तर बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी सीमा आढे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सीमा, आज ओबीसी उपसमितीची महत्त्वाची बैठक होणार आहे. पहिल्यांदाच ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि या बैठकीमध्ये भुजबळ महत्त्वाचे पुरावे सादर करतील अशी देखील माहिती समोर आली आहे.
नक्कीच प्राची, खरं तर राज्य सरकारने कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात जो नवीन GR काढला त्या GR नंतर खरं तर सरकारमधले जे OBC मंत्री आहेत ते कुठेतरी नाराज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि त्याच GRला आता आव्हान देण्याची तयारी Chhagan bhujbal हे समता परिषदेच्या वतीनं करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज होणारी OBC मंत्र्यांची जी बैठक आहे ती अतिशय महत्त्वाची मानली जाते. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली आज 11 वाजता मंत्रालयामध्ये ही बैठक पार पडणार आहे. खरं तर या बैठकीमध्ये जे सगळे OBC मंत्री आहेत ते आपापलं मत मांडतील आणि हा जो GR Kunbi प्रमाणपत्र देण्यासंदर्भात काढलेला आहे मराठा समाजाला, त्यामध्ये कोणकोणत्या त्रुटी आहेत आणि कोणते मुद्दे खरं तर महत्त्वाचे ठरू शकतात या सगळ्या संदर्भात आज चर्चा होईल. मागील काही दिवसांपासून Chhagan bhujbal हे वारंवार अनेक मुद्दे म्हणजे त्या GR मधलेच अनेक मुद्दे काढत कशा पद्धतीनं OBC समाजावरती या GR मुळे अन्याय होतो हे सातत्याने सांगताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कुणबी समाज सोबतच मराठा समाज हे कसे वेगळे आहेत या संदर्भात काल तर पत्र लिहून मुख्यमंत्री devendra fadnavis यांना सांगण्याचा प्रयत्न Chhagan bhujbal यांनी केला आणि आजच्या बैठकीमध्ये सुद्धा या संदर्भातले पुरावे Chhagan bhujbal हे सादर करतील आणि कशा प्रकारे आता या सगळ्या लढाईला आपल्याला सामोरे जायचंय या संदर्भात चर्चा करतील. खरं तर हैदराबाद गॅझेट स्वीकारून राज्य सरकारने मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा GR काढला. त्यानंतर म्हणजे हैदराबाद गॅझेट स्वीकारल्यानंतर आता बंजारा समाजाची जी मागणी आहे, संजय राठोड हे सुद्धा सातत्याने असं म्हणतायत की आता हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला सुद्धा ST मधून आरक्षण हे दिलं पाहिजे. त्यामुळे आता ओबीसी जे मंत्री आहेत ते पुढे येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या विषयावरती सुद्धा आज या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. सोबतच मंत्री Chhagan bhujbal हे गेल्या काही दिवसांपासून या GR ला आपण कशा प्रकारे आव्हान देऊ शकतो, कोणकोणते मुद्दे आहेत, वेगवेगळ्या वरिष्ठ वकिलांसोबत ते चर्चा करतायत. त्यामुळे या विषयावरती सुद्धा आज चर्चा होईल आणि कशा प्रकारे आपण तोडगा काढू शकतो, ओबीसी समाजावरती अन्याय होणार नाही या संदर्भात आपण एकत्रित मिळून या GR ला कशा प्रकारे आव्हान देऊ शकतो या संदर्भात चर्चा होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते.
हो
या सगळ्या पार्श्वभूमीवरती दोन्ही समाजामध्ये कुठेही दुरावा खरं तर तणावाचं वातावरण निर्माण होऊ नये, कारण आपण बघतोय की जेव्हापासून GR काढण्यात आलेला आहे तेव्हापासून ओबीसी समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
हो हो
त्यांच्यामध्ये एक संभ्रमाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता ओबीसी मंत्री एकत्रित येऊन या समाजाला आता काय नक्की आश्वासन देण्याचा प्रयत्न करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हो
आज होणाऱ्या बैठकीमध्ये Chhagan bhujbal यांची भूमिका खरं तर अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे.
नाही खरंय सीमा, तर आज होणाऱ्या बैठकीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे.
भुजबळांकडून आज कोणकोणते मुद्दे उपस्थित केले जातात आणि
सोबतच भुजबळ देखील आपली भूमिका मांडणार आहेत. भुजबळांनी जे आक्षेप घेतलेले आहेत त्या संदर्भात बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा केली जाते याकडेही लक्ष असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.